मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या तशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये राजकीय तिढे सुटण्यास सुरुवात झाली आहे. इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबई महानगरपालिका जिंकण्याच्या उद्देशाने मुंबईसह महाराष्ट्रात आपला नवीन प्रोजेक्ट लॉन्च करते. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र यायला, तर इकडे मात्र उद्धव साहेब आम्हाला माफ करा, आमची चुकी झाली असे म्हणत अनेक नेत्यांचा उद्धव ठाकरेंशी, आदित्य ठाकरेंशी संपर्क. आमदार खासदार देखील ठाकरेंच्या भेटीला. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडून दिलेली बातमी आपण आपल्या समोर मांडतोय. जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुणाला मागायची आहे माफी आणि चुकी झाली म्हणत काही नेते देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत. या घडीचा सर्वात मोठा दावा केला जात असतानाच आता मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नवीन चांगले दिवस येण्यास सुरुवात झाली आहे. अहंकार काही दिवस राहतो, अहंकार काही दिवसानंतर नष्ट होतो. स्वतःला मोठेपणा समजण्यात तो मोठेपणा नसतो, तर लोकांनी सांगितल्याबद्दल तो मोठेपणा असतो, असं काही नेत्यांनी म्हटलं आणि आमची चुकी झाली असं म्हणत उद्धव ठाकरे आम्ही तुमच्याशी जेव्हा जसं वागलो तसं यापुढे आम्ही कधीही वागणार नाही असं म्हणत बहुतांश नेत्यांनी पुन्हा दिलेत सुतवाज दिली आहे उद्धव ठाकरेंना ग्वाही. नेमकं काय घडले ते देखील बघूया पडद्याच्या मागे. मित्रांनो, आमदारांना खासदारांना आजही मातोश्री आठवते आहे. ज्या शिवसेना प्रमुखांच्या मातोश्रीने आपल्याला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कुठेही कोणच नसतो तेव्हा आपल्याला ओळख दिली. ओळख दिल्याच्या नंतर आपण इथपर्यंत पोहोचलो स्वतःच्या कर्तृत्वावरती नाही तर फक्त शिवसेना या चार अक्षरामुळं आणि ठाकरे या तीन नावामुळं. आजही आमदारांच्या राहून राहून मनात हाच प्रश्न येतोय की आपण मातोश्रीशी गद्दारी केली, याचं फळ आपल्याला आगामी काळात भोगावं लागेल का, याचा तळतळाट लागेल का, जनतेचा तळतळाट लागेल का, अशा प्रकारच्या काही कल्पना आमदारांच्या मनामध्ये सतत येत असतात. गेली पंचवीस तीस वर्षे मंत्रिपद भोगून, आमदारक्या भोगून जर तुम्ही पाठीत खंजीर खुपसून जर दुसऱ्या पक्षात जात असाल तर आमदारांना मनामध्ये स्वप्न पडणं देखील साहजिकच आहे की आपली चुकी झाली. मित्रांनो, बहुतांश आमदार हे उद्धव ठाकरेंना मानणारे होते, ठाकरेंशी जवळीकता साधणारे होते, आजीवन ठाकरेंसोबत राहणारे होते. मात्र कोणत्या ना कोणत्या कारणास्तव ते अडकले गेले आणि त्यांना उद्धव ठाकरेंची साथ सोडावी लागली. आणि आता मात्र परत तेच दिवस पुढे आलेत जे उद्धव ठाकरेंना सोडताना होते आणि आता उद्धव ठाकरेंना सोबत घ्यावं वाटतंय.
मित्रांनो, ठाकरेंनी कधीही स्वतःचा अभिमान बाळगला नाही, ठाकरेंनी कधीही मोठेपणा दाखवला नाही की आम्ही काही लोकांना मोठं केलं. परंतु मित्रांनो, आमदारच स्वतःहून सांगत होते, एकनाथ शिंदे स्वतःहून सांगत होते, ज्यावेळेस एकनाथ शिंदेंना पहिलं मंत्रिपद मिळालं, मी काही नाही, फक्त ठाकरे या नावामुळे मी आज इथपर्यंत आहे असं सांगणारे सुद्धा एकनाथ शिंदेच होते. उद्धव ठाकरे यांचं चरण दर्शन घेऊन मंत्रिपदाची शपथ घेणारे देखील एकनाथ शिंदे हेच होते. मित्रांनो, मग अचानक असं झालं काय की स्वतःला उद्धव ठाकरेंच्या खुर्चीमध्ये बघावंसं वाटलं आणि ठाकरेंना त्याच खुर्चीवरून खाली खेचावंसं वाटलं, ही कल्पना मनात आली कुठून? तर मित्रांनो, स्वार्थचा भावना, स्वार्थीपणा माणसाला खूप पलीकडे घेऊन जातो आणि आता कुठेतरी जाग आली असून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे आम्हाला यायचंय, दाद मागितली आहे, उद्धव ठाकरेंना जवळ घेण्याचं दान मागितलंय मित्रांनो. परंतु देशाच्या राजकारणामध्ये ठाकरे हे कधीही मागे फिरले नाहीत, त्यांनी कधीही मागे बघितलं नाही. पुढे पुढे जात त्यांनी नवीन अशा प्रकारचे कार्यकर्ते बनवले, नवीन शिवसैनिक बनवले, नवीन नेते घडत गेले, आमदार घडत गेले, मंत्री घडत गेले आणि पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड जशाचा तसा उभा राहिला हे आता यांना माहीत पडले. मित्रांनो, ठाकरे नावामध्ये एवढी ताकद आहे की सर्वसाधारण माणसाला असाधारण बनवणं हे फक्त उद्धव ठाकरे आणि शिवसेना प्रमुखच करू शकतात, हे आमदारांना आता जवळजवळ सुचलंय आणि समजलंय. त्यांना जाण आली आहे की महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ठाकरे नावाशिवाय काही नाही. म्हणूनच उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा केविलवाणा प्रयत्न आता काही मंत्र्यांकडून, काही आमदारांकडून केला जात आहे. परंतु या केविलवाण्या प्रयत्नामध्ये उद्धव ठाकरे किती फसतील हे आता त्यांनाच माहीत. परंतु उद्धव ठाकरे सहजासहजी या जाळ्यामध्ये सापडणार नाहीत. ही भाव ही भावनिकतेची लाट उद्धव ठाकरे कधीही जवळ येऊ देणार नाहीत, हे देखील तेवढंच सत्य आहे. मित्रांनो, जेव्हा साथ होती तेव्हा तुम्ही साथ दिली नाही, आता साथ नको आहे तेव्हा तुम्ही साथ द्यायला मागताय, अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलंय. म्हणजे म्हणजे संकटामध्ये असताना तुम्हाला उद्धव ठाकरे हवेत आणि संकट जेव्हा आपल्यावरती नसेल तेव्हा उद्धव ठाकरेंना सोडून जायला आपण रिकामे, अशा प्रकारच्या आमदारांच्या वल्गना आतापर्यंत आपण ऐकल्या होत्या. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरे मात्र आता ठाम आहेत, आपला विश्वास घेऊन ठाम आहेत. या एकाही नेत्याला आपल्या पक्षात प्रवेश देण्यासाठी उद्धव ठाकरे पुढे येणार नाहीत, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. राज्याच्या राजकारणामध्ये काही आमदारांनी, मंत्र्यांनी आणि काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला आहे, त्यांच्या नावांची यादी देखील आपल्यापर्यंत आहे, असं महत्त्वाचं विधान शिवसेनेच्या नेत्यांनी केलंय. त्या नेत्यांना मात्र प्रवेश द्यायचाच नसल्याने त्यांची यादी पुढे आणून काय करायचं असा देखील सवाल थेट विचारला सांगितला जातोय.
मित्रांनो, मग उद्धव ठाकरेंना नेमकं असं का वाटतंय की या नेत्यांना पुन्हा मातोश्रीची दारे खुली करू नयेत? परंतु त्यामधील काही असे नेते आहेत जे आजही मातोश्रीशी अतिशय आपुलकीने वागतायत, उद्धव ठाकरेंशी आपुलकीने वागतायत. त्या नेत्यांना मात्र प्रवेश देण्याचा उद्धव ठाकरेंनी हिरवा कंदील दिलेला असल्याचं सध्या मुंबईतून मोठी अपडेट येते. त्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा मोठा भव्य प्रवेश सोहळा मुंबईतल्या शिवतीर्थावरती शिवाजी पार्कात होणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघांच्या युतीने आता शिंदेची शिवसेनेचे नेते भांबावले आहेत. भाजपा सुद्धा झोपेतून खडबडून जागी झाली आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचा मुंबईत जो जलवा आहे तो आपणाला रोखणं खूप अशक्य असल्याचं भाजपनं देखील कबूल केलं होतं. आणि आता हे दोन बंधू एकत्र आहेत. पुढील राजकारणामध्ये देखील हे दोन्ही बंधू आपल्याला जड जातील ही भाजपला लागलेली कुणकुण अगदी खरी ठरते. मुंबई महानगरपालिकेपाठोपाठ महाराष्ट्र देखील हातातून जाईल याची आता भाजपला कुठे कुठेतरी जाण येऊ लागली आहे. याचमुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती होऊ नये यासाठी भाजपा, शिंदेची शिवसेना वाटेल तेवढे प्रयत्न करते. मात्र मित्रांनो, हे आता शक्य नाही. दोन्ही बंधूंनी एकत्र येत महाराष्ट्र पुन्हा एकत्र करण्याचा जो प्रयत्न केला आहे त्यासाठी आपणही त्यांना हातभार देणार का? नक्कीच आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सलोखी बळकर सोडतील, पुन्हा एकदा सत्ता आपल्या ताब्यात घेतील या मताशी आपण सहमत आहात का? प्रतिक्रिया द्या.